पुलिंग शॉट्स बनवतो. हे डिटॉक्सिफिकेशनसाठी माउथ मध्ये तुम्हाला weight loss, easy P M S, digestion improvement, smooth stretch mark, hair growth आणि डार्क सर्कल ट्रीटमेंट तर तुम्हाला दोनशे रुपयाच्या रेंजमध्ये मिळतं.
ओके.
जर मिक्सिंग असेल तर तुमचं गडद तेल जे आहे ते खाली राहतं.
oil culture लाकडी घाण्याचे तेल या शॉपचं मी लोकेशन तुम्हाला दाखवते. आता हे शॉप नक्की आहे कुठं? पुण्यात. समोरचा हा जो उजव्या हाताचा रस्ता आहे हा बिबेवाडीकडून अप्परकडे जाणारा रस्ता आहे आणि हा चौक जो येतो तो चौक आहे महेश चौक. महेश चौकापासून तुम्ही आतमध्ये आल्यावर महेश सोसायटीमध्ये इकडे गुरुदेव दत्त मंदिर आहे. दत्त मंदिर हे लोकेशन आहे लँडमार्क. या शेजारी शिवम डेरी आणि शिवम डेरीच्या अगदी शेजारी आपलं शॉप आहे. चला बाकीची माहिती आत घेऊया.
नमस्ते, मी माधुरी माहेश्वरी आणि हा oil culture जो आहे हा आम्ही कन्व्हेन्शनल पद्धतीने म्हणजे भारतीय पारंपरिक पद्धतीने जसं तेल बनवाय बनवलं जायचं त्या सगळ्या मूल्यांवर आम्ही हे दुकान चालू केलंय. छोट्या गोष्टीचा, प्रत्येक छोट्या स्वच्छतेचा वगैरे जो आहे तो आम्ही विचार करतोय. दहा प्रकारची खाण्याची तेलं आहेत आणि प्लस आमच्याकडे सात ते आठ प्रकारचे पर्सनल केअर प्रॉडक्ट आहेत.
ओके.
तर आता आम्ही इथे लाईव्ह प्रोडक्शन करतो.
देऊ शकतो.
तुम्हाला तुमचं तेल तुमच्या डोळ्यासमोर निघताना पाहायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता.
ओके.
जे लाकडी घाणा आहे तो हा पूर्ण लाकडी याचा आहे. हे जे लाकडाचं लाट आहे, हे आतलं पार्चर आहे, याला पार्चर म्हणतात, ते पूर्ण लाकडाचं आहे. आणि हे लाकडाचे जे आहे ते बाबळीचं आहे. बा किंवा करडई म्हणा, सूर्यफूल म्हणा, हे जे आहे आपण ते भरडून घेतो आणि त्याचे जे बिये निघतात त्याचे तेल आपण काढतो इथं सर्वसाधारण.
ओके.
आणि जे प्रोसेस होते ते पूर्ण त्या रूम टेम्परेचरमध्ये होतं, त्यामुळे टेम्परेचर आहे तो तीस डिग्री सेल्सिअसच्या खालीच राहतो, तो वरती काही जात नाही. त्यामुळे त्यामध्ये काय असतं, जे अँटीऑक्सिडंट आहेत, विटामिन्स आहेत, मिनरल्स आहेत, जे आहेत ते तेलामध्ये तसेच राहतात.
ओके.
त्यामुळे हे तेल आहे जे हेल्दी तेल आहे. आता जे आपण रिफाईंड आणि हेल्दी ह्याच्यामध्ये काय फरक आहे तो मी सांगतो.
अच्छा.
तर रिफाईंडमध्ये जे आहे ते प्रोसेस पूर्ण वेगळी प्रोसेस आहे, त्यामध्ये केमिकल ॲड होतं आणि ते त्याचे लाईफ वाढवण्यासाठी केमिकल्स ॲड करतात.
हम्म.
परत ते थिकनेस त्याचा जो असतो त्याच्यासाठी ते हीटिंग देतात जास्त राहण्यासाठी. तर तो जो प्रोसेस आहे ते सगळे शंभर डिग्री सेल्सिअसच्या वर सगळे जे प्रोसेस होती त्या ह्याच्यात मिक्स होत नाहीये.
हम्म. हम्म हम्म.
आपलं जे तेल आहे ते पूर्णतः जे रॉ मटेरियल आहे त्याचंच तेल निघतं आणि आपण यामध्ये काहीच कंटेंट टाकत नाही. आता एक पंचेचाळीस एक तासभर धरून चाला, पंचेचाळीस मिनिटं मला ते तेल काढण्यासाठी लागेल.
आणि रॉ मटेरियल किती लागतं आपल्याला एका घाण्यामध्ये?
एक आपण आपला मोठा घाण आहे त्यामुळे आपण कमीत कमी सतरा किलो तर लागतोच आपल्याला.
ओके.
आता हे जे आहेत हे शेंगदाण्याचं तेल आहे, आपण हे शेंगदाण्याचं तेल काढलेलं आहे.
आता हे रेडी आहे म्हणजे आपण हे डायरेक्ट देऊ शकतो.
आता हा हा देऊ शकतो. आता जो आपण तेल काढतो तो तेल निघाल तो आपला असा इथं आहे हा तेल निघतो, हा ह्याच्यामध्ये आपण ठेवतो आणि हे जे गाळ असतो तो खाली बसतो.
ओके. अच्छा.
तो गाळ कसा बसतो, तो असा बसतो.
अच्छा.
हा जो असतो हा गाळ खाली बसतो. याला एक दिवस ठेवावं लागतं.
ओके.
हा ठेवला तर असं सगळा पूर्ण गाळ खाली बसतो आणि जे वरती वरती तेल असतं ते आपण ह्या टिंपामध्ये हे करतो, कन्वर्ट करतो, सगळं ट्रान्सफर करतो.
हां. ओके. आणि मग जेव्हा आपण तेल बॉटलमध्ये आपल्या ग्राहक
रिफिलिंगसाठी हा डायरेक्ट फिलिंगसाठी ना बॉटलमध्ये आपण ह्याच्यातून भरतो आणि जर कस्टमरला द्यायचा असेल तरी आपण इथून देतो.
ओके. ओके.
आणि त्यामध्ये आपण असं ठेवलेलं आहे की बाबा तुमचे रिफिलिंग पॅक्स आहे ते पण आपण ठेवलेले आहे.
हां.
आपण डायरेक्ट कस्टमरला इथून पण देऊ शकतो तेल.
आणि कमीत कमी किती लिटर पासून आपल्या इथं सुविधा आहे?
एक लिटर पासून अर्धा लिटर, एक लिटर जे खाद्यतेल आहेत ते, आणि जे छोटे छोटे तीळ किंवा खोबरं ते आपण दोनशे मिली, शंभर मिली असं देतो.
हां. तरी
बैलाची जागा मोटरने घेतलेली आहे ना.
बरोबर. आणि आपल्या तेल इथं रेडी होणार आहे. तर जास्तीत जास्त मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. या व्यतिरिक्त आपल्याकडे अजून कोणकोणती तेल आहेत याची माहिती मॅम देतील.
हा
टेस्टिंगची एक मेथड सांगते, याच्यात मिक्सिंग नाहीये.
ओके.
ही तेलाची बाटली तुम्ही घेऊन आणि तुम्ही एक महिना अशा ठिकाणी ठेवून द्या की जिथे अजिबात हात लागणार नाही आणि कोणीही हलवणार नाहीये.
ओके.
जर मिक्सिंग असेल तर तुमचं गडद तेल जे आहे ते खाली राहतं आणि मिक्सिंगवालं oil जे आहे ते वरती येतं, असं शेडिंग होऊन जातं.
हां. ओके. ओ.
हे आमचं तुम्ही एक महिना काय, तीन महिने काय, सहा महिने जरी असं ठेवलं तरी तुम्हाला हीच प्युरिटी, हीच क्लॅरिटी आणि हाच कलर तुम्हाला कायम राहणार आहे.
हम्म. कायम राहणार. ओ.
तेव्हा तिळाची तेल, आता थंडी चालू होईल, लोक तिळाची तेलं जी आहेत, तीळ तिळाचं तेल पिण्यासाठी वापरलं जातं, सॅलेड ड्रेसिंगसाठी वापरलं जातं, मसाजसाठी वापरलं जातं, खाण्यासाठी वापरलं जातं.
बरोबर.
हे असे वस्त्रगाळ करतो अशा कपडे आणि मग ते फाईन जे फायबर आहेत त्यातले ते आम्ही सेट करतो.
ओके.
तेल आहे ते सगळे भाजी खाण्याचे तेल आहेत जे की आपण भाजीमध्ये वापरतो.
ओके. हम्म.
आता जसं कसं कस्टमर येतात आपल्याला विचारतात की बाबा तुमचे काही कॉम्बिनेशन्स बनवू शकता का, आमच्या हार्टच्या तकलीफ आहे किंवा आम्हाला डॉक्टरनी सांगितलंय, तर त्या आम्ही त्यांना विचारतो बाबा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, जसं म्हणजे हार्टचा प्रॉब्लेम असेल किंवा ब्लॉकेज असेल काय असेल, तर ते डॉक्टर डॉक्टरशी कन्सल्ट करून सांगतात की बाबा आम्हाला तुम्ही करडईचं तेल द्या किंवा मग सूर्यफुलाचं द्या जो आहे ते.
हम्म. हम्म.
आता आपल्या तेलामध्ये जे आहेत ह्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल असतंय पण ते गुड कोलेस्ट्रॉल आहे, ते असं बॅड कोलेस्ट्रॉल नाही आहे, त्यात पूर्ण नैसर्गिक पद्धतीने बनलेलं आहे जे की आपण फक्त ना फक्त शेंगदाण्यानंच बनवतो.
हम्म. ओके. ओके.
पॅकमध्ये मी दाखवतो. आता जे आपण फिल्टर करून तेल ठेवलेलं आहे तरी पण याच्या खाली बघा जे लेअर आहे ना, हे ह्याच्या खाली पण लेअर आहे, प्रत्येकाच्या खाली लेयर्स आहेत.
ओके. हो हो, हा लेअर.
हा म्हणजे हा फॉर्म आहे, हा रिफिलिंग पॅक ठेवलेला आहे.
ओके.
कारण काय होतंय, आपण प्लास्टिकच्या बॉटलमध्ये कितीही दिलं आणि कितीही ठेवलं तरी थोडंसं केमिकल चेंज होतच राहतात. म्हणून आम्ही कस्टमरना काय सांगतो की तुम्ही तुमची भांडी आणा, ज्याच्यामध्ये तुम्ही केटली बिटली आणली तरी आपण ह्या त्यामध्ये मापानुसार हे देऊ देतो त्यांना आणि त्या बॉटलचे प्राइस आहे ते कमी करतो.
बरोबर. हां. ओके. ओके, म्हणजे शक्यतो वापरताना तुम्हाला असं म्हणायचंय की प्लास्टिकचा वापर कमी करा.
असं मध्ये कमी करा, कमी करा.
शरीर पुष्टीसाठी वापरली जाणारी पण जी औषधी गुणधर्मांसाठी वापरली जातात अशी ही तेलं आहेत, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला एकदम क्विक दाखवते की आमच्याकडे हे जवसाचं तेल आहे. तर जवसाच्या तेलाचे जे काही फायदे आहेत ते आम्ही इथे हायलाईट करून ठेवलेले आहेत. ते तुममध्ये तुम्हाला weight loss, easy P M S, digestion improvement, smooth stretch mark, hair growth आणि डार्क सर्कल ट्रीटमेंट, जे आजकाल ह्या सगळ्यांच्याच कॉमन यंग जनरेशनच्या मोबाईल फोनचे युजेसमुळे किंवा आपल्या आत्ता असणाऱ्या फास्ट लाईफस्टाईलमुळेच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर तुम्हाला याचं कोशिंबिरीतून कन्झम्पशन, डायरेक्ट कन्झम्पशन. तेल आत्तापर्यंत आपण एकदम पाण्यासारखं ट्रान्सपरंट पाहिलेलं आहे.
पांढरं.
हे एरंडीच्या बिया या लाकडी घाण्यात क्रश करून प्रॉपर एरंडीच्या बियांचं असलेलं जे आहे हे तेल आहे तुम्ही आहे. तर तुम्हाला जर कॉन्स्टिपेशनचा, बद्धकोष्ठतेचा प्रॉब्लेम असेल तो, केसांच्या वाढीसाठी, तुमच्या तळपायाला भेगा असतील, शरीराचा ड्रायनेस, या सगळ्यांसाठीच हे तुम्हाला खूप चांगलं यूज होणार आहे. या तेलाची कन्सिस्टन्सी जी आहे ती थिक आहे आणि याचं ॲब्झॉर्प्शन जे आहे ते केल्यानंतर तुमच्या oil स्किनमध्ये ऑइली असा तो रिमार्क पण राहणार नाहीये. तर हे काळ्या तिळाचं तेल आहे. काळ्या तिळाचं तेल हे वाढत्या वयानुसार गुडघेदुखीसाठी, तुम्ही खूप वेळ गाडी चालवता तर तुमची पाठदुखी होत असेल त्यासाठी असं हे काळ्या तिळाचं तेल जे तुमच्या हाडांना वंगणाचं काम करतं, ल्युब्रिकेशन देतं. तर हे तुम्ही एक्सटर्नल मसाजसाठी वापरू शकता. याचं कॅल्शियम कंटेंट हे खूप हाय आहे. अशा वेळी हे काळ्या तिळाचं तेल जे आहे तुम्ही बाह्य ॲप्लिकेशनला, शरीराच्या चांगल्या ल्युब्रिकेशनला, जे काही तुमच्या हाडांचे जॉईंट आहेत त्यांच्या चांगल्या ल्युब्रिकेशनसाठी वापरू शकता. आणि तुम्ही जर पोटातून आतून घेतलं तर तुम्हाला कॅल्शियमचं रिचनेस मिळेल. तर याच्या तुम्ही कोशिंबिरी बनवू शकता, हे तुम्ही डायरेक्ट कन्झ्युम करू शकता किंवा याच्या बरोबरीनेच तुम्ही याच्या मेयोनीज सुद्धा बनवू शकता या प्रत्येक तेलाच्या.
हो,
तर मेयोन आता हे बदाम तेल आमच्याकडे लहान बाळाच्या मसाजपासून ते वाढत्या वयासाठी लोक रिंकल लिफ्टिंग सोल्युशन्स किंवा मग बरेचसे सलोनवाले वगैरे जे आहेत ते केसांच्या मसाजसाठी वगैरे घेऊन जातात. प्रकृती झालेली आहे.
बरोबर.
तर नाभी हे शरीराच्या सगळ्या नर्वचा केंद्रबिंदू आहे. तर केंद्रबिंदूला तुम्ही जितकं नरिशमेंट द्याल तेच नरिशमेंट तुमच्या नर्वच्या थ्रू तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागापर्यंत पोहोचतं. तुम्ही जर आम्हाला म्हटलं की मॅडम आम्हाला निद्रा नाशाचा त्रास आहे तर आम्ही त्यानुसार तुम्हाला ते oil कंपोज करून देतो. डार्क सर्कल्स आहेत किंवा मग तुमच्या फाटलेल्या भेगा आहेत तळपायाच्या, त्यावर सुद्धा आम्ही तुम्हाला तेल कंपोज करून देतो, पण त्या टाकावेत. आणि आमचं नाभी oil जे आहे हे आत्ता तुम्हाला दोनशे रुपयाच्या रेंजमध्ये मिळतं. म्हणून एक पर्सनल केअरचा पुढचा प्रॉडक्ट मी तुम्हाला सांगते. आम्ही माउथ पुलिंग शॉट्स बनवतो.
ओके
जसं डॉक्टर आधी सजेस्ट करायचे की दर तीन महिन्यांनी किंवा सी ती सहा महिन्यांनी तुम्ही डीवर्मिंग करा, म्हणजे निर निर्जंतुकीकरण करा, तसंच हे डिटॉक्सिफिकेशनसाठी माउथ पुलिंग ही आयुर्वेदामध्ये सांगितलेली खूपच चांगली पद्धत आहे.
ओके
तर यामध्ये तुम्हाला रोज जर पॉसिबल होत नसेल तर तीन महिन्यातून सात दिवसाची जी एक सायकल आहे ती तुम्ही फॉलो करा असं आमचं सजेशन आहे.
ओके
तर यामध्ये आम्ही अशी ही सात दिवसाची सेवन डेजची माउथ पुलिंग शॉटची किटच देतो.
हो ओके
तर याचे फायदे तुम्हाला सांगते. माउथ पुलिंग जे आहे तुमच्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन, त्यानंतर तुमची गम हेल्थ जी आहे ती स्ट्रॉंग करते.
ओके
तुम्हाला जर समजा ऑडवर्कचा त्रास असेल, बोलताना तोंडाला वास येत असेल तर तुमच्या ओव्हरऑल ओरल हेल्थवर ते काम करतं आणि तुमचा जो काही सलाईवा आहे तो जास्तीत जास्त प्युरिफाय होईल. ही प्रोसेस त्या मुखप्रक्षालनामध्ये म्हणजे त्या गुळण्यांमध्ये होते.
ओके
तर तुमच्या ज्या प्रत्येक सेल्स आहेत त्या तेलाबरोबरच्या त्या गुणधर्माबरोबर स्टिम्युलेट होतात आणि त्याचे फायदे तुम्हाला मिळतात.
हो.
म्हटलं की तुमचे जे तुमच्या प्रकृतीनुसार ना तुमची तेलं मी कस्टमाइज करून देते. सो त्याचे रिझल्ट इतके छान होते की आत्ता आमच्या कस्टमर्सना सुद्धा आम्ही सांगतो, आमचे काही I T customer आहेत ते पोस्ट डिलिव्हरी मसाजसाठी आम्ही त्यांना त्यांचे oil कंपोज करून देतो.
अ,
आणि याच्यामध्ये आम्ही अजून एक तेल सध्या डिटॉक्सिफिकेशनसाठी ऍड केलेलं आहे, कारण मॅक्झिमम ज्या आत्ता होणाऱ्या आई आहेत ह्या वर्किंग असतात, त्यामुळे आम्ही तळपायाच्या मसाजसाठी पण एक oil जे आहे त्याच्या बरोबरीने देतो, जे त्यांनी रात्री काशाच्या वाटीनी तळपायांना लावून आणि त्यांची झोप जी आहे ती व्यवस्थित होईल, मग रात्री असो किंवा दिवसा, त्यांच्या ज्या काही बाळाच्या सायकलनुसार त्या त्या मॅनेज करू शकतात.
बरोबर. ओके. मसाज.
आणि यानंतर आम्ही बाळासाठी सुद्धा अनफ्लेवर्ड लाकडी घाण्यावर बनलेली तेलं जी आहेत, मग ते तिळाचं असो, खोबऱ्याचं असो, बदामाचं असो, याचे आम्ही कॉम्बिनेशन ऋतुमानानुसार देतो.
बरं.
आम्ही कुठल्याही बेबी मसाज ऑइलमध्ये कुठलंही एसेन्स किंवा त्याला एक सुवास असा आम्ही वापरत नाही. प्रिन्सिपल होते की तुमच्या शरीराचं मनाचं अभ्यंग व्हावं, त्या प्रिन्सिपल्सवर हे बनवलेलं आहे. तर आमचं याचं हे प्रॉडक्ट तुम्हाला दाखवते, मग याच्या पॅकेजिंग विषयीही माहिती देते मी तुम्हाला. तर जसं आम्ही प्लास्टिकचा वापर कमीत कमी व्हावा यासाठी प्रयत्न करतोय, त्यामुळं आमचा हा बॉक्सच असा डिझाईन केलाय की कुठलीही प्लास्टिक पिशवी वापरण्याची गरज नाही. आणि यामध्ये तुम्हाला जे आहे याच्यात एक बॉडी मसाज oil मिळतं जे तुमच्या खाण्याच्या तेलापासून बनवलेलं आहे, प्रीमियम क्वालिटीचं बदाम तेल आणि अजून काही तेलांचं ते कॉम्बिनेशन आहे.
ओके. हम्म.
बऱ्याच वेळा मसाज ऑइलचा आपण बघतो की आपण राहिलेली तेलं जी आहेत ती तशीच वर्षानुवर्ष पडून असतात किंवा मग आपण ती टाकून देतो. म्हणून आम्ही हे खाण्याच्या तेलाचं जे मसाज oil केलेलं आहे ते तुमच्या एका पर्टिक्युलर ऑकेजनला वापरून झाल्यानंतर राहिलेलं तेल हे तुम्ही तुमच्या खाण्याच्या उपयोगासाठी किंवा तुम्ही ते कोमट करून पिण्यासाठी वापरू शकता. हे पूर्णतः वेगळं आहे. प्रत्येक बॉटलवर तुम्हाला मागे इंडिकेशन मिळेल, प्लस इथेही लिहिलेलं आहे. तर हे हेअर मसाज oil आहे जे शुद्ध प्रीमियम क्वालिटी ऑर्गॅनिक खोबऱ्याचं बनलेलं आहे आणि हे सुद्धा सेम वे तुम्ही हेअर मसाजसाठी वापरू शकता, माउथ पुलिंगसाठी वापरू शकता. म्हणजे अभ्यंग हे तुमचं फक्त एक्सटर्नली होणार नाहीये, इंटरनलीही डिटॉक्सिफिकेशन तुम्ही प्लॅन करू शकता. नॅचरोपॅथी सेंटर्समधून कंपोज करून घेतलेलं हे आयुर्वेदिक उटणं आहे. म्हणजे तुमचं बॉडी मसाज झालं, हेअर मसाज झालं, त्यानंतर तुमचं माउथ पुलिंग झालं, पोटातलं तेल पोटात गेलं, त्यानंतर मग तुम्हाला हे जे उटणं आहे ते गुलाब पाणी किंवा दुधात तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही मिक्सर करून याचं स्क्रबिंग करू शकता.
जसं की तुम्ही बघितलं, पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे लाकडी घाण्यावर बियांपासून तेल काढलं जातं आणि यानंतर जो चोथा उरतो ती असती पेंड. या पेंडचा वापर काय होतो तर जनावरांना पौष्टिक खाद्य म्हणून केला जातो. यामध्ये आपल्याकडे सर्व व्हरायटी अवेलेबल आहे. आपल्या इथं तुम्हाला इटेबल ऑइलमधली सगळी व्हरायटी अवेलेबल राहणार आहे, पेंड अवेलेबल राहणार आहे जनावरांसाठी आणि पर्सनल केअर oil जसं की नाभी oil, अभ्यंग oil, mouth pulling oil, तुम्हाला डोळ्याच्या बाजूने वर्तुळ झाला असेल तर ते रोल ऑन आहेत, लिप रोल ऑन आहेत, यासारखी तुम्हाला स्क्रब्स अवेलेबल आहेत. यासारखी सर्व व्हरायटी तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने अवेलेबल राहणार आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन दिले आहे. बिबेवाडी पुणे येथे हे शॉप आहे.